तर मित्रांनो, आता सुरुवात झाली आहे बघा फणस, कापा फणस.
गोंधळ झाला असेल त्याचा.
कोकणात फणस पिकायला पण सुरुवात झाली. काल म्हणजे व्हिडिओ बघितलात पिके आंब्यांची, आता फणस पण पिकायला लागले बघा. रसाळ मस्त कापेगरे, कापेगरे आणि खायला बरे. तर मग मुंबईकरांनो लवकर गावी या, कापे फणस पिकायला सुरुवात झालेली आहेत.
हसताना पुढे
मस्त. कोकणात फणस पण सुरू झालेत, आंबे पण पिकायला सुरुवात झाली आहेत. फणस तर पिकलेच आहेत.
आता कधी विकलं कधी या हे सगळं विकलं तिथं पाणी जरा हे कर पाणी टाक.
परवा दिवशी भाजी खाल्ली फणसाची. हे फक्त सुख कोकणात पाहायला मिळतं असं म्हणत नाही उगाचच. स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. तर ह्या सगळ्या गोष्टी कोकणात फुकट मिळतात, मुंबईला सगळ्या विकत घ्याव्या लागतात. म्हणून म्हणतो कोकणात या आणि या स्वर्ग सुखाचा अनुभव घ्या.
त्याच्यावर हे
कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात ते पिके आंबे,
असं त्या फणसाचा व्हिडिओ पण कर. हे त्या फणसाची, त्या फणसाची हे असे फणस लागलेले आहेत.
आता हा कापे गरे आता बरेच वापर माणसं करतात, कधी कधी सुकवून घरी नेतात मुंबईला खायला. आणि हे असेच पिके खायला पण मजा येते. बघा किती छान छान गरे आहेत, बारीक नाजूक, तितकेच चवीला पण गोड आहेत बघा.
हे काय सुंदर आलेलं खाली काय पण बरोबर
तर मग मुंबईकरांनो वाट कसली बघताय, पटपट कमेंट्स करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका.
गॅरंटीनं निघालेलं कधी भरपूर प्रमाणात पण होईल.
तर मग पुन्हा एकदा तुम्हाला आमंत्रण करतोय, या कापेगरे खायला.
लागतात कलर.